निसर्गाचा अद्भुत असा आविष्कार आणि भारतातला धबधब्यांचा किंग ज्याला म्हटलं जातं, देवकुंड धबधब्यावर आपण आलेलो आहोत आणि उत्सुकता तुम्हाला दिसते. देवकुंड धबधब्याचा एक विशेष म्हणजे पूर्ण हा आपला जो प्रवास आपण हा जो ट्रेक पूर्ण करत असताना धबधब्याचा जो नजारा आहे, जो दृश्य आहे देवकुंडचा, तो मात्र आपल्याला अजिबात दिसत नाही.
देवकुंडची हानी होता कामा नये की ज्या पर्यटकांना आम्ही सूचना देऊन ते वारंवार पालन करत नाही तर त्यांना ह्याच्या पुढे शंभर रुपये दंड ठेवला जाईल. एक बॉटल रिकामी काउंट केला जाईल, त्याच्याकडून रिकामी बॉटल घेऊन गेलं तर ती परत रिटर्न न दिल्यामुळे शंभर रुपये फाईन पडली जाईल. हे आमचं याच्या पुढचं नियम राहील. आणि त्या
धबधब्यांचा राजा म्हणून या देवकुंडचं नाव आहे आणि खरंच खूपच ही महत्त्वाची माहिती यासाठी, कारण
जय शिवराय, शुभ शिव सकाळ. आज आपण चाललो आहोत देवकुंड धबधब्याला भेट द्यायला आणि आत्ता या ठिकाणी आम्ही आहोत भिरा रोडला आणि इथं ही मानगाव पाटी इथं आपल्याला दिसते, कारण देवकुंड हा मानगाव तालुक्यामध्ये येतो आणि देवकुंड हा महाराष्ट्रातला सर्व धबधब्यांचा ज्याला किंग म्हटलं जातं असा अद्भुत आणि विलोभनीय हा देवकुंड धबधबा आज आपण शूट करणार आहोत. कारण आम्ही कालच कनकेश्वर हे देवस्थान शूट केलं आणि आज दुसऱ्या दिवशी आम्ही देवकुंडला चाललो आहोत. खूप वर्ष माझी इच्छा होती की देवकुंड हा धबधबा आपल्याला शूट करायचा आहे आणि आज सकाळी आम्ही नऊ वाजता निघालो आहोत आणि आत्ता साधारणतः इथून या पाटीपासून साधारणतः तीस मिनिटानंतर आपल्याला देवकुंड धबधबाच्या ठिकाणी आपण लोकेशनच्या त्या बेस्ट म्हणजे पाटणूस ही ग्रामपंचायत त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. सो चला मग, आजचा हा माझा सोलो ट्रेक होणार होता, पण आज माझ्यासोबत माझ्या भावाचा मुलगा मंदार डोंबरे असणार आहे आणि हे असे दोघेजण आम्ही हा पूर्ण देवकुंड धबधबा शूट करणार आहोत. सो खूप मजा येणार आहे, ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सो जास्त अधिक वेळ न घेता चला मग देवकुंडला चाललो आहोत आणि आज मंदारची दुर्गराणी आपल्या सोबत असणार आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, पाटणूस ही ग्रामपंचायत म्हणजे देवकुंडला येत असाल तर ही लोकेशन पाटणूस इथून सतरा किलोमीटर दाखवते. या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि तिथून आपल्याला आपला देवकुंडचा जो ट्रेक आहे तो सुरू होणार आहे. सो चला.
रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात देवकुंड नावाचा धबधबा आहे. तालुक्याच्या दक्षिणेला पाटणूस नावाची ग्रामपंचायत आहे. पाटणूस ग्रामपंचायतीच्या हद्दीत देवकुंड धबधबा येतो. पाली सुधागडवरून थेट या रस्त्याने पुढे आल्यावर डाव्या बाजूला भिरा गावाची पाटी दिसेल. त्याच मार्गाने पाटणूसला यावे. देवकुंडला जात असताना हिरवागार निसर्ग आपलं लक्ष वेधून घेतो आणि त्यात भर पडली ती म्हणजे पावसाळ्यातील श्रावण महिन्याची.
फायनली आपण पाटणूस या ठिकाणी म्हणजे देवकुंड धबधब्याच्या बेसच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि येथील व्यवस्थापन कसं चालतं, येथील प्रत्यक्ष स्थानिक जे गाईड आहेत ते वैभवजी मामुलकर आपल्याला याबद्दल माहिती सांगतील. वैभवजी, हे सर्व व्यवस्थापन कसं चालतं?
सर, हे आपण अ, पूर्ण ग्रामस्थ, गावातील जी मुलं आहेत त्यांनी मिळून हे अ, चालू केलेली आहे लाईन. ह्याला आपण अ, देवकुंड हँगिंग ब्रिज रूट असं ओळखलं जातं. ठीक आहे. हा आपल्या इथे तिकीट काउंटर आहे. इथे आपण आल्यावरती two hundred rupees per person अशी आपली एंट्री केली जाते त्या तिकीट काउंटरमध्ये. त्याच्यामध्येच आपले तिकीट चार्जेस जे आहेत two hundred rupees per person, त्याच्यामध्ये आपलं गाईड चार्ज.
देवकुंडला तुम्ही जर येत असाल तर या ठिकाणी, ह्या पाटणूस पार्किंगच्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे टॉयलेट किंवा ही जी सुविधा के-, करण्यात आलेली आहे ती अतिशय, अ, सर्वोत्तम अशी सुविधा आहे. आणि प्रत्येक, अ, येणाऱ्या जे ट्रेकर्स असतील, जे सर्व पर्यटक असतील, यांची विशेष इथे काळजी ग्रामस्थ आणि या स्थानिक, अ, गाईडच्या मार्फत घेतली जाते. सो आत्ताच त्यांनी वैभव सरांनी आपल्याला माहिती दिली. वैभव सरांचा नंबर मी आपल्या स्क्रीनवरती देत आहे. जर नक्की वाटाडे घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण, अ, सह्याद्रीमध्ये असे बरेचसे, अ, काही अपघात घडतात आणि त्याला कारणीभूत आपणच असतो. त्यामुळं आपल्याला जर काही माहीत नसेल किंवा आणि देवकुंड तर तुम्हाला माहितीच आहे, खूप सारं, अ, घटना इथं घडलेल्या आहेत आणि त्या घडू नये यासाठी ही खूप मोठी दक्षता इथं घेण्यात येत आहे. आणि खरंच आपलं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
धन्यवाद.
असंच आपलं स्तुत्य उपक्रम नेहमी सुरू राहावं.
नक्की सर.
सो चला आपण आता अधिक वेळ न करता ज्यासाठी आपण एक, आपली उत्कंठा आता खूप शिगेला पोहोचलेली आहे, ज्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचे ते देवकुंड धबधबा लवकरच थोड्याच वेळात आपण पोहोचू तिथं.
देवकुंड पर्यटन व्यवस्थापन समिती, मुक्काम पोस्ट पाटणूस, भिरा, तालुका माणगाव, जिल्हा रायगड यांच्या व्यवस्थापन समितीकडून या ठिकाणी छोटी मोठी हॉटेल्स उभारलेली आहेत. पार्किंगची उत्तम सोय करण्यात आलेली आहे आणि इथून प्रत्येकी मानसी दोनशे रुपये चार्ज आकारले जातात. त्यात स्पेशली गाईड चार्ज लावण्यात येतात.
जस्ट आपण वैभव दादाकडून आत्ताच ऐकलं होतं व्यवस्थापन कसं चालतं आणि आता ते तिथे गाडी पार्क केल्यानंतर इथे आलेले जे कोणी पर्यटक असतील, ट्रेकर्स असतील, प्रत्येकाच्या बॅगा इथं चेक केल्या जातात, जेणेकरून सह्याद्रीमध्ये कुठे कचरा होऊ नये यासाठी ही दक्षता घेण्यात येते आणि कुठे अपघात घडू नये म्हणून. आणि मला माझं एक आव्हान आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून, सह्याद्रीमध्ये प्लीज बाबांनो आपण घरून आणलेला कोणताही कचरा असेल ना आपापल्या घरी घेऊन जा आणि हा सह्याद्री एकदम स्वच्छ आणि सुंदर ठेवा. सो धन्यवाद मित्रांनो. चढ सुरू झाला आहे देवकुंडचा हा ट्रेक इथून आता सुरू झाला आहे आणि काय अप्रतिम सुंदर असं नजारा आहे इथं, अप्रतिम. पाऊस आल्यानंतर नजाऱ्यामध्ये अजून भर पडणार आहे. चला, मी आत्ताच सांगितलं होतं की हे जो कचरा आहे हा आपापल्या प्रत्येकाने आपापल्या घरी घेऊन जा, कारण हा सह्याद्री खूप सुंदर आहे आणि त्याला सुंदरच राहू द्या. आपापला आणलेला कचरा आहे ना तो आपापल्या घरी घेऊन जा, कारण आत्ता जस्ट मी तिथे जे व्यवस्थापन करणारे जे जे वर लोकवर्ग आहेत त्यांना सांगितलं होतं की किमान तुम्ही जेव्हा बॅगा चेक करता ना किमान अशा ठिकाणी मी नंतर त्यांना सजेस्ट करेलच की एखादी कचऱ्यासाठी कुठेतरी कुंडी वगैरे उभारा जागोजागी आणि त्याची विल्हेवाट कशी होईल त्याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष द्या, कारण असा कचरा सह्याद्रीत होणं खूपच सह्याद्रीला अपायकारक असणार आहे. सो माझं एकच सजेशन आहे की हा कचरा आपापला आपापल्या घरी घेऊन जा आणि सह्याद्री सुंदर ठेवा. जय शिवराय.
देवकुंड हा संपूर्ण घनदाट अरण्याने वेढलेला जंगल ट्रेक आहे. या पार्किंगपासून अंदाजे सहा किलोमीटर चालावं लागतं. या प्रवासात काही ठिकाणी धोकादायक ठिकाणी व्यवस्थापन समितीकडून साकव उभारून सुरक्षेच्या कारणे रोपची व्यवस्था करून जागोजागी गाईड नेमण्यात आलेले आहेत. हा जंगल ट्रेक करत असताना उन्नई धरणाच्या कडेकडेने जावे लागते आणि त्या कारणे प्रवासात आणखी सुखद अनुभव येतात. देवकुंडला जात असताना हिरवागार निसर्ग आपलं लक्ष वेधून घेतो आणि त्यात भर पडली ती म्हणजे पावसाळ्यातील श्रावण महिन्याची. श्रावण महिना आला की आपोआपच आपल्याला श्रावणातल्या कविता आठवतात. श्रावण मासी हर्षे मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
देवकुंड व्यवस्थापन समितीकडून उभारलेले जागोजागी साकव आणि सर्वात विशेष म्हणजे देवकुंडला जात असताना हा हँगिंग पूल देवकुंडच्या सौंदर्यात अधिकच भर घालतो. तेव्हा लक्षात येतं दोनशे रुपये का आकारले आहेत. व्यवस्थापन समिती देवकुंडचं हे काम पाहिल्यावर त्यांचं कौतुक नक्कीच करावंसं वाटतं.
आणि हा सह्याद्री आणि देवकुंड सारखा धबधबा म्हणजे निसर्गाचा एक वरदान आहे आणि हा वरदान जपण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. अं, इथे जे व्यवस्थापन करतात यांना मी सांगू इच्छितो की या कचऱ्याचं व्यवस्थापन अं, काय आपण म्हणजे आता येताना मी बघितलं कचरा खूप आहे.
आम्ही आज संध्याकाळी राहिलेला कचरा आमचे पाच गाईड जमा करून संध्याकाळी उद्या तुम्हाला कचरा दिसणार नाही. आम्ही हे कचऱ्यासाठी पाच जण कायम ठेवलेले असतात आणि ते कचरा देवकुंडच्या परिसरातील सर्व जमा करून पिशवीतून आमच्या ट्रॅकवर पाटणूस पार्किंगला घेऊन जाण्यात येतो आणि तिथे त्या कचऱ्याचं निर्मूलन केलं जाते.
ओके, तर हे ही माहिती खूप महत्वाची आहे, कारण या कचऱ्याचं निर्मूलन केलं जातं असं या माध्यमातून आपल्याला ते सांगू इच्छितात जे गाईड जे आहेत.
आणि मी सुद्धा पर्यटकांना सूचना देतो की बिसलेरी पाण्याच्या बाटलीवरती घेऊन जाऊ नका, तरी पर्यटक सूचनेचं पालन करत नाहीत आणि त्याच्यामुळे निसर्गाची हानी होते आणि आमच्या देवकुंडची हानी होता कामा नये. की ज्या पर्यटकांना आम्ही सूचना देऊन ते वारंवार पालन करत नाहीत तर त्यांना ह्याच्या पुढे शंभर रुपये दंड ठेवला जाईल. एक बॉटल रिकामी काउंट केला जाईल, त्याच्याकडून रिकामी बॉटल घेऊन गेलं तर ती परत रिटर्न न दिल्यामुळे शंभर रुपये फाईन पडली जाईल. हे आमचं याच्या पुढचा नियम राहील. आणि त्यांनी येताना कुठली फुलझाडं वगैरे तोडायची नाहीत पर्यटकांनी, ही सूचना राहील. कारण निसर्गाचं वरदान आहे फुलझाडी, देवकुंड हा आम्हाला निसर्ग आणि सानिध्य निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे. आणि भारत माता की जय. खरोखर ज्या देवकुंडसाठी विदेशातून पण पर्यटक येत आहेत का आम्ही फॉरेनर आपल्या भारतात येऊन ते चॉकलेटचं कागद पण टाकून देत नाही, तर त्यांचं तुम्ही आदर्श बाळगा आणि तुम्ही येऊन आपल्या निसर्गाचा ऱ्हास करू नका. मी तुम्हाला शुभेच्छा देतो देवकुंड Track Sakharamji Sutar,
Yes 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 guide आपले सखाराम विश्राम सुतार यांनी दिलेली माहिती ख अत्यंत उपयुक्त माहिती आहे. सर्व जे ट्रेकर्स पर्यटक असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची. आपण भरलेली बॉटल जर घरी घेऊ म्हणजे घरून आणतोय किंवा इथून विकत आणत घेत असाल, तीच रिकामी बॉटल आपण इतरत्र न टाकता आपापली कचरा आपापल्या घरी घेऊन जा किंवा कुठेतरी कचरा निर्मूलन जिथे असेल तिथे त्याचं कचऱ्याचं निर्मूलन करा. आणि हा निसर्ग, हा देवकुंड म्हणजे भारतामधला नव्हे तर विदेशातले पर्यटक इथे येत असताना भारतामधला सर्व धबधब्यांचा राजा म्हणून या देवकुंडचं नाव आहे. आणि खरंच खूपच ही महत्त्वाची माहिती यासाठी, कारण देवकुंड नाव पडले कारण देवांचं कुठेतरी कुंड, देवांचं कुठेतरी स्थान या पवित्र ठिकाणी या सह्याद्रीच्या डोंगररांगेत जर बघितलं आपण तर खतरनाक आणि असं विलोभनीय हे दृश्य आहे.
देवांचं स्थान,
आणि हे दृश्य आपण सर्वांनी जपलं पाहिजे, हे वरदान आपलं जपलं पाहिजे आणि पुढच्या येणाऱ्या पिढीला हे जिवंत ठेवणं आपलं काम आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी जय.
तुम्ही येत असाल
तर हे दोन जे खड्या चढणीचे जे पॅच आहेत ते अत्यंत दमछाक करणारे आहेत आणि खरंच किमान अडीच तीन तास चालण्याचं धाडस हवं आणि फिटनेस हवी, तर देवकुंडला तुम्ही नक्की या.
जसं जसं आता आम्ही पुढे सरकत होतो पाण्याचा आवाज अधिक जास्त येत होता. आता आम्ही देवकुंडच्या अगदी समीप होतो.
देवकुंड धबधब्याचा एक विशेष म्हणजे पूर्ण हा आपला जो प्रवास आपण हा जो ट्रेक पूर्ण करत असताना धबधब्याचा जो नजारा आहे, जो दृश्य आहे देवकुंडचा, तो मात्र आपल्याला अजिबात दिसत नाही. आता अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती हा धबधबा येऊन ठेपला आहे आणि तीन ते चार धबधब्यांचा पूर्ण पाणी या देवकुंडमध्ये येतो आणि आता जेव्हा आपण त्याच्या समीप येऊ तेव्हाच आपल्याला दर्शन त्या धबधब्याचं होणार आहे. सो प्रचंड उत्सुकता आम्हाला लागलेली आहे आणि आता खूप मोठ्या प्रमाणात आता आपल्याला आवाज ऐकू येतोय पर्यटकांचा आणि असंख्य धबधब्यांचा. हो हो हाकेच्या अंतरावरती आपल्याला आता देवकुंड धबधबा दिसतो आहे. हो, फायनली देवकुंड धबधब्यावर आपण आलेलो आहोत आणि उत्सुकता तुम्हाला दिसते. चला लवकर.
निसर्गाचा अद्भुत असा आविष्कार आणि भारतातला धबधब्यांचा किंग ज्याला म्हटलं जातं असं डायनासोर आकाराचा हा मोठा विशाल धबधबा आणि निसर्गाचा विलोभनीय दृश्य आहे. आणि देवकुंड सौंदर्य पूर्ण भारतामध्ये, पूर्ण जगामध्ये आहे, कारण इथे अनेक बाहेरच्या पर्यटक सुद्धा असतात आणि इथले स्थानिक गाईड इथं आहेत, जेणेकरून कुठे अपघात घडू नये म्हणून त्याच्यासाठी आहेत ते. सो चला मग
देवकुंड धबधबा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात भिरा पाटणूस या ठिकाणी स्थित आहे. हा एक डुबकी धबधबा आहे जो खाली खडकाळ पृष्ठभागावर मोठ्या प्रमाणात पाणी ओततो. पुण्यापासून अंतर एकशे दहा किलोमीटर, मुंबईपासून एकशे सत्तर किलोमीटर आणि लोणावळ्यापासून अंतर फक्त बावन्न किलोमीटर आहे. डोंगराच्या रचनेकारणे पावसाळ्यात पाण्याचे प्रमाण खूप लवकर वाढते. त्या कारणे धबधबा पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांना देवकुंड व्यवस्थापन समितीकडून नेमण्यात आलेले गाईड मार्गदर्शन करीत आहेत. देवकुंड म्हणजे सर्व देवांचा कुंड हा एक निसर्गाचा अद्भुत आविष्कार आहे. हा स्वर्ग पाहण्यासाठी या ठिकाणी नक्कीच भेट दिली पाहिजे.
आता आपण देवकुंड या धबधब्यापाशी आहोत आणि या धबधब्याच्या ठिकाणी आल्यानंतर प्रचंड आपल्याला क्राऊड दिसतोय आणि या क्राऊडची सुरक्षा व्हावी म्हणून जागोजागी इथं रोप वगैरे लावण्यात आलेले आहे आणि इथे स्थानिक गाईड सुद्धा आहेत, जेणेकरून कोणती कोणता अपघात घडू नये किंवा कोणती काय कोणती घटना घडू नये यासाठी ते सतत ते पहारा देत आहेत आणि जेणेकरून पर्यटकांना आवर कुठेतरी घालावा यासाठी व्यवस्थापन एक उत्तम कामगिरी करत आहे. फक्त माझी एकच विनंती आहे, येत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणात कचरा दिसला आहे, त्या कचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, कारण हा देवकुंड म्हणजे देवांचा धबधबा, त्याला देवांचा कुंड आपण बोलू आणि हे आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात हे आपलं भाग्य आहे, कारण हा पूर्ण धबधब्यांचा राजा, धबधब्यांचा किंग आपण त्याला बोलू आणि याचं रक्षण करणं आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणून बाबांनो, एन्जॉय करायला येत असाल तर आपला आणलेला कचरा आपापल्या घरी घेऊन जा आणि त्याची विल्हेवाट लावा. निसर्गाचं रक्षण करा, निसर्गात कुठेही टाकू नका, कारण हे पुढच्या पिढीला पण आपल्याला दाखवायचं आहे आणि हा निसर्ग आपल्याला जपायचा आहे. धन्यवाद. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा. लवकरच भेटू आपण एका नवीन एक भन्नाट एका ट्रेकला. जय शिवराय, जय शंभूराजे.